वास्तुशांती किंवा वास्तुपूजा हे आपण नवीन घर बांधल्यानंतर करणे गरजेचे असते. त्यावेळी वास्तुपूजा किंवा वास्तुशांती ही उत्तरायणाच्या काळात केलेले शुभदायक असते. त्यावेळी सूर्याची किरणे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे येत असतात, ते आपणाला लाभदायक असतात. म्हणून उत्तरायणाच्या काळात देवतांचं दिवस मानला जातो आणि दक्षिणायन म्हणजे तर देवतांची रात्र मानली जाते. तर उत्तरायणाच्या कालावधी हा बावीस डिसेंबर ते वीस जूनपर्यंत असतो आणि दक्षिणायनचा कालावधी एकवीस जून ते एकवीस डिसेंबरपर्यंत असतो. म्हणून उत्तरायणच्या काळात वास्तुपूजा किंवा वास्तुशांत करणे अधिक लाभदायक असते.